नमस्कार मंडळी. तर मंडळी, आमचं श्री जानू श्रेषाचा अभ्यास चालू आहे. इकडं जानू, हो का, जानूचा अभ्यास आहे. हे सर्व जानूच काढली बरं का.
डॉट मार्कर डॉट.
डॉट करून देऊ तुला. व्यायाम करते. आणि इकडं आम्ही ना गणपतीला नवीन लाईट आणलं बरं का काल रात्री. नवरोबा आणलंय नवीन लाईट. ते कलर कलर लाईट आहे ना, ते नव्हतं आमच्याकडं. हो का, हे गेल्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, असलं लाईट दिसत नव्हते व्हिडिओमध्ये. तर आमच्याकडं होतं पण ते ना खराब झालं, त्यामुळे काल आणलं बरं का. त्यांना काल आणायला टाईम भेटला. आमचं गणपती जाईपर्यंत हेच चालू असतं, ते आण हे आण गणपतीला, <laughs> हेच चालू असतं बरं का. हो का, हे दिसतंय ना पांढऱ्या कलरचं गोळा, हो का, हे ते कलरचं लाईट आणलं बघा. आणि वरती पण छान असं डिझाईन पडतात बरं का, रात्री दिसतंय. आता सध्याला जास्त दिसते ना त्याचं डिझाईन. आणि इकडं बघा ह्या पोरांचं धिंगाणा असं आहे बघा आमचं. ते कोणाचं आहे बाई? श्रीषा आणली का? हा, नवीन वही आणली श्रीषा. हो का, जानू शिकवा लागली श्रीषाला डॉट वगैरे काढायचं, तीन काढायचं. पोरांचं लई मज्जा असतंय हो, लहान लेकरांचं. सोड जानू सोड, ती नको म्हणती, सोड.